नको ग माऊ. ए माऊ, मला मारू नको, नाहीतर मी तुला नाही घराला सोडून जाईल.
जात डुसके, तुझ्या तापानं मी बघ किती काय आणले.
नाही जात, नाही जात माऊ, उगा मस्करी केली का. तुझं काळ तर मला लय बघू वाटतं या.
गप भाऊरंगे, आज आपल्याला गावाला जायचंय.
कोणत्या गावाला जायचंय ग माऊ आपल्याला?
सोनवाडीला.
काय सोनू, मला तुझ्यावर भरोसा नाही.
ए माणसे गबस, तसल्या त्या मोबाईल मधले डायलॉग मारू नको माझ्या पुढं. तुझा लांबलचा भाऊ आहे, त्याला आपल्याला भेटायला जायचंय. धर ही पैसे घे आणि राशनच्या दुकानातून एक नारळ घेऊन ये. धर.
हो.
जा की, कवर उभा राहतीस.
काय डांबरे.
मला काय डाबरे?
हसली म्हणजे पटली, भागलं आपलं. अय विसरभोळे माणसे, इकडे या.
काय रे दाद्या पाद्या?
मानसी, माझं एक काम कर की.
काय रे दाद्या पाद्या, काय काम करू मी तुझं?
खालच्या आळीतल्या अनुला ही चिठ्ठी नेऊन दे.
हो, खालच्या आळीतल्या अनुला मी ही चिठ्ठी नेऊन देते, पण मला एक दुधाची डेअरी द्यायची.
हो, देतो की तुला एका म्हशीचं वासरू. त्या वासराला मोठं कर आणि टाक दुधाची डेअरी. उठ लवकर आणि चिठ्ठी देऊन ये.
धरे तुझी तुझी चिठ्ठी आणि तूच बस बस तुझ्या वासराचं दूध. चालले मी माझ्या घरी.
बरं नाही ना मानसी, इकडे इकडे इकडे, देतो तुला डेअरी.
ए विसर भोळे माणसे,
काय रे?
आज माझ्या होणाऱ्या बायकोचा मृत्यू दिवस आहे, आपलं म्हणजे वाढदिवस आहे.
मग मी काय करू, तुझ्या पाया पडू का? जाऊन मसनात कर की, मला कशाला सांगायला लागलात?
तसं नाही ग, मी तुला एक गिफ्ट देतो, ती तू चमेलीला दे.
तूच दे की, तुझ्या हाताला काय रगत पेटी फुटली का?
अगं मला जरा म्हशी भाजायला जायचं होतं, जाता जाता तूच दे की गिफ्ट. लवकर नाही दिलं तर ती मला उद्या भाजून काढीन.
बरं बरं, दी पटकून, जायचंय मला, उशीर व्हायलाय.
थांब थांब, मी गिफ्ट घेऊन आलो. अ, घे धर आणि त्या चमेलीला दी.
अय अनिता, ही गिफ्ट द्यायला तुला.
कोणी दिलंय?
त्या म्हशी बाजरा विनायक दी. जाऊ का मग?
विनायक कसा येईना मला गिफ्ट द्यायला? ए चमेली, पमेले, ही तुला चड्डी दिली या. हा चड्डी? आपल्या अगं ती काय असतं? हा चिठ्ठी. अगं भाऊरंगे, हा तू पोरगी असून पोरी चिठ्ठी देतीस होय? आणि कसली आहे ही चिठ्ठी? ही लव्ह लेटर आहे. आणि भावाने मी काय तुला दिलं नाही, त्या दादाने दिलंय तुला. बरं बरं, थांब बघू दे चड्डीत आपलं चिठ्ठीत. जाने मन, तू मला लयच आवडतीस. तुला बघण्यासाठी मी म्हशी बाजरीचं सोडून तुझ्या गल्लीत कुत्रे मार आपलं कुत्र्यावानी फिरत असतोय. जेव्हा तू मला बघून हसतीस तेव्हा तुझ्या तोंडातला दात बघून मला आमचे जुने संजूचा बाथरूमाचा दरवाजा आठवतोय. I love you Jaaneman, तुझाच प्रियवड्या दाद्या पाद्या.
अय विसर भोळे माणसे, आपलं काम केलं ना ओके?
ओके. तुला उठला गाडा, तुला कसली चिठ्ठी दिलीस रे बहाड्या? मला चिठ्ठी देतोस का बहाड्या?
अगं ए चमेले, तुला चिठ्ठी मी नाही दिली.
बघते तरी जरा काय गिफ्ट दिलंय ती. फाटलेला परकल, त्याला नीट शिमून पुसता येत नाही आणि मला फाटलेला परकल देतोय वय. थांबा त्याला जाऊते. पोरा इकडे रे जरा, हे असलं कसलं गिफ्ट दिलंच मला? तुझं वय काय माझं वय काय कळतंय की नाही तुला? माझ्या एवढ्या बहिणी बाळा असेल की घरात? असलं गिफ्ट दिलंच का मला फाटलेला परकल?
बहाड्या, थांब येऊ दे माझा हिरो, मग तुला सांगतो.
जाय मग, तुला कुणी मारलंय? काय झालंय तुला? एक मोठी दीदी होती, तिनं मला रस्त्यात अडून लय मारलंय.
कशामुळे मारलंय?
गिफ्ट मुळे.
कसलं गिफ्ट?
तू म्हणली होती की माझ्या मामाच्या घरी फरशी पुसायला काय नाही म्हणून, म्हणून मी माझ्या आईचा फाटलेला परकर ते मानशी जवळ दिलता. कसला भारी फाटलेला परकर होता. वाटतं या मानसीनं त्या दीदीला दिला म्हणून मला मारलं एवढं.
म्हणजे सगळी गडबड ह्या माणसीने केली. धरायला हा ना ह्या मानसीला.
ये माव माव, हे बघ माझ्या लांबाच्या भावाला मी नारळ पाणी आणलं.
आणि माणसे, त्या दुकानवाल्याने तुला पिशवी दिली नाही का?
पिशवी नाही दिली, शिवी दिली.
का?
इकडे बघ. अय पिल्ले, एक नारळ पाणी दे.
नारळ पाणी नाही संपलंय.
खोटं बोलू नको, दी पटकन.
अगं बाई, खरंच संपलंय.
बरं बरं, तरी बी बघ एखादा असला तर.
तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का? जा दुसऱ्या दुकानात जाऊन बघ.
बरं बरं.
आईला तिथून माझं नारळ घेऊन पळाली. ए बरे नारळ.
माय माय गय, हुशार माझं पिल्लू, लय हुशार झाली गय. नारळ तर आणलं आणि पैसे वाचविले. शाबास, असंच करायचंय पिल्या.
ए गुडे, तुमच्या माणसानं माझं नारळ चोरून आणलंय.
ए माणसे, आजपासून अजिबात तसली चोरी करायची नाही.
अगं भाऊ, आता तर माझी माया करतीस की आता डायरेक्ट खणकुनी तापट घातली.
गप भाऊरंगे. पिल्ल्या, माफ कर आमच्या माणसीला, आता मानसी कवाच अशी चोरी करणार नाही. धर नारळ.
बर बर. आयला माझा अंगठ्या. बर बर. गुडे, आता तुला सुट्टी नाही. माझा अंगठ्या घेऊन डायरेक्ट गायब. आता तर ह्यांना सुट्टीच नाही.
A few moments later.
बघ माणसे, कसं उलू बनविलं त्या पिल्ल्याला, त्याची अंगठी काढून घेतलेली कळालं बी नाही त्याला.
हो माऊ, पण माऊ आपण ज्या माझ्या भावाला बघायला चाललोय त्याला काय झालंय ग?
तुला काय करायचंय चाबरे, लय जास्त चौकशा करायला लागली का? त्याला अंग सोडून ताप आलाय, त्याला बघायला जायचंय. चल गपचूप. मावशे, ए मावशे.
आलीच होय कुठे?
हो आले की. माणसे, पाया पड माझ्या मावशीच्या.
मैना जवळ या ग. 9 वर्ष झालं मी चोरी करत येते आणि माझी चैना चोरले का? दे इकडे ती चैना. तुझ्या मावला हिकाला मी शिकवली आणि गुरुच्या चैना चोरती का?
ए विसर भय माणसे, असले धंदे करू नको. मावशे, आपली लय दिवस झालं गाठ भेटच नाही.
चला या या, बसा मधी बसा तुम्ही, मी शेण घेऊन येते. आपलं घर सारवायला शेण घेऊन आले की तुम्हाला चहा पाणी करते.
बरं बरं.
गुणाची गाय माय माझी राधा.
ए माणसे, बघ अशी चोरी करावी लागती, समोरच्याला कळालं सुद्धा नाही पाहिजे आपण चोरी केलेली.
पण मग तू हे कुठून हाणलंस? माऊ, तू खरंच एक नंबरची चोरटी आहेस. पण माऊ, तुझ्या गळ्यातली चैन.
माझी चैन.
ए गुडे भवाने, हे बघ चैन इथं आहे. जेव्हा माझ्या गळ्यातला काढून घेतलास का तेव्हा मी तुझी चैन काढून घेतली. गुडे, मी तुला माणसात पाशिलो चोरी करायला शिकवली आणि मलाच माणसातून उठवायलीस का? माझ्या घरी येऊन चोरी करायली?
अगं मावशी, तसं नाही ग, मी तर फक्त बघत होते तुझी नजर तेज आहे का नाही ती. घे इकडं माझं, ही धर तुझं तुझं.
घाल तुझ्या गळ्यात.
मावशे, आम्ही ज्याला बघायला होती कुठे आहे?
हाय की तुमच्या माग? तुम्ही बसलाव की त्याच्यावर. उठ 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 उठ. पिल्या उठ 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 उठ.
तंबाखू तंबाखू. शो तर मुर्दा तंबाखूच मागतोय.
भोड्या, पाहुण्यासमोर माझी इज्जत काढ नको. अगं ती तंबाखू नाही मागायला, तुला ती तानबाळ म्हणायला लागलाय.
आता कशी आहे तुझी जुलाब? कोण आहेस तू? मी होय ह्या गुडीच्या बहिणीची पोरगी. म्हणजे तू विसर भोळी माणसे आहेस होय? हा. <laughs> कारण मग आपलं पोळी विसर भोळी. हे भडे तर माझा अपमान करतोय, आता ह्याचा कार्यक्रमच करते.
बसा तुम्ही दोघं बोलत, आम्ही दोघी तर बाहेरचं पटांगण सारविताव.
अय मावशे, मी नाही सारवीत पटांगण फिटांगण शहाणानं.
कशी नाही सारवत बरं?
अगं मावशे, मी नाही सारविणार, मला नाही.
कशी नाही सारवी ते बघते उठ.
ए विसर भोळे माणसे, तू जेवलीस का? अरे विवेक, ती सगळं जाऊ दे, आधी सांग तुझी बहीण म्हणत होती ती खरं आहे का? काय? तुला पण होती आहेस म्हणे तिला. तू मेल्याशिवाय ह्या पत्र्याला सुख लागणार नाही. हा, तिच्यामुळे आता मला असं झालंय, ती जन्माला आली आधी म्हणून माझ्या मायबापाला पनवती लागली. आधी आम्ही करोडपती होतो आणि बहीण जन्माला आली आणि आम्ही आता भिकारपती झालो. आज मी विमानात फिरत असतो, पण या माझ्या बहिणीमुळे मी आता माझ्याच गोवात पडलो.
भाड्या, माझ्यामुळे भिकायला लागलात का आपण?
अगं ए मावशे, ए मावशे, मारू नको त्या विवेकला. आधी जुलाबानं बेजार झालाय, तू मारल्यावर मरून बिरून जायचं पोरग.
नरसा नीट राहायचं, बुरक्या चटणीमध्ये पाणी मिसळून ती पाहिजे.
नको नको मावशे, आपलं काकी, आपलं तंदी दे, आता नाही असं करीत.
चल मावशे, तू बाहेर, तुला शेण खाऊ घालते, आपलं शेण लावाय पाणी देते, चल.
अगं, लय हाणलं गं.
अय विवेक, ह्या विसर भोळ्या माणसाला आमच्या आदाला काहीतरी दोन गोष्टी चांगल्या शिकव, तेवढंच माझं नाव तरी होईल गावात तुझ्यामुळं.
हो हो, जातो बाहेर शिकवतो. मग मावशे शिकवू का तुला चांगल्या गोष्टी? शिकव. 2 दिवसाखाली आमच्या सरपंचाची आजी मेली. मग मी तिथं गेलो आणि सरपंचाला म्हणलं, सरपंच तुम्ही रडू नका, ही तुमचीच आजी नाही, माझी बी आजी आहे, हिची आजी, हिची आजी, ही आजी सगळ्या गावाची आजी होती. त्या आजीमुळे सगळं गाव भरभरून गेलत. मग ती सरपंचाने ऐकून मला 10,000 रुपये बक्षीस दिला. मग माझा सत्कार केला. असं तर आहे का? हा, तू बी करून बघ, तुला बी 10,000 रुपये भेटतील. हा, असं आहे का? ए माणसे, अगं कुठे चालली? पुढचं ऐकून तरी घे.
माझी बायको मेली.
ही काय तुझीच बायको होती, त्याची बायको होती, ह्याची बायको होती, अख्ख्या गावाची बायको होती. हिच्यामुळे अख्खं गाव सुखी होता.
ए, धर रे दवाईला, काय म्हणती बघ आई.
हिच्या.